हाय, नमस्कार. Praveen Kale. रविवार 16 नोव्हेंबर 2025. आजच्या लोकरंगातील साहित्य छटांची रंगत मैफिलीत सैर मारली. अमरीश मिश्रांच्या सैरमध्ये म्हणजे एकाच घनाच्या दोन सरींमध्ये न्हावून निघालो. आजच्याच उर्दूतील महान शायर साहिर लुधियानवी आणि मराठी कवी गीतकार सुरेश भट यांच्यासारख्या इतिहास जमा झालेल्या व आजच्या पिढीला माहीत नसलेल्या दोघा महाप्रतिभावंत साहित्यकारांच्या भेटी घडल्या. या दोघांनी, विशेषतः सुरेश भटांनी माझे ऐन उमेदीतील तारुण्यातील काव्यविश्व फुललेले. मी थोडासा कवी गझलकार ऐन तारुण्यात असलेलो, प्रेमभंगाच्या दुःखद भावना जोपासलेलो. लेखात उल्लेख झालेल्या दुःख भावनेपासून आज आपण दूर पळतो, पण ती एक मुक्तिदायी भावना आहे असे नमूद केलेले व त्याचा प्रत्यय मी ऐन तारुण्यात घेतलेला व आता जगरहाडीत त्याचा प्रत्यय येत असलेला. या दोघांचे प्रभाव माझ्यावरती अतोनात झालेला. हे दोघे आज मला भेटलेले व त्यांची तुम्हाला भेट करण्यासाठी प्रस्तुत आहे. मग ऐकूया एकाच घनाच्या दोन सरी. लेखक अमरीश मिश्रा, अभिवाचक Praveen Kale. साहिर लुधियानवी आणि सुरेश भट अद्वैत आहे. फैज अहमद फैज यांचा दोघांवरही पुष्कळ प्रभाव. साहिरला फैजियन पोएट म्हणतात, इतका फैजचा त्याच्यावर प्रभाव. आणि एल्गारच्या प्रस्तावनेतच सुरेश भट म्हणतात, फैज हे माझे दैवत आहे. फैजने उत्तम कवीची ओळख सांगितली आणि या दोघांनी ती उत्तम प्रकारे आपल्या कवितांमधून साकार केली. फैजला 1957-58 साली पाकिस्तानातील अयूब खान सरकारने तुरुंगात टाकले. तेव्हा तो म्हणाला, मला पेन द्या, पाटी पेन्सिल द्या, पुस्तके द्या. पण त्याची ही इच्छा पूर्ण केली गेली नाही. त्याने तुरुंगातल्या भिंतींवर शेर लिहिला, मताए लौह कलम छीन गई तो क्या गम है कि खून ए दिल में डुबोली है उंगलियां मैंने. कागद कलम ही माझी मालमत्ता हिरावून घ्याल तुम्ही, तरी हृदयाची दौत आणि बोटांच्या लेखण्या करेन मी. याला कवी म्हणतात आणि बाकी कवडे पुष्कळ असतात आणि हे ते असावेत असे माझे मत आहे, कारण त्यांच्यामुळे कवितेचा माहोल होतो, पण ते कवी नसतात. रेडिओ गाण्यांच्या तबकड्या आणि कविसंमेलने यामुळे सुरेश भटांचे नाव जनमानसात खूप झाले. गझलमुळे त्यांचे खूप नाव झाले आणि साहिरला सिनेमांमुळे खूप लोकप्रियता मिळाली, पण त्यावर तसे फारसे लिहिले गेले नाही. त्याच्या प्रतिभधर्मावर आपल्याला फारसे माहीत नाही. त्याला जाऊनच 45 वर्ष झाली, तरी त्याच्यावर 2-3 पुस्तकेच उपलब्ध आहेत आणि विशेष म्हणजे तो स्वतःवर फारसे बोललेला नाही.
भटांवर मात्र मराठी माणसाने अमाप प्रेम केले आणि त्यांच्यावर खूप काही लिहूनही आलेले. मी या दोघांनाही भेटलो हे माझे भाग्य. देशाची फाळणी झाली तेव्हा साहिर होते पाकिस्तानात. जन्म लुधियानाचा, शिक्षण पंजाबचे. लाहोरमध्ये ते 2-3 वर्तमानपत्रांचे संपादन करत होते. ते कम्युनिस्ट होते म्हणून पाकिस्तान सरकारने त्यांच्यावर बंदी घातली. त्यानंतर आईला घेऊन ते दिल्लीला आले. 6 महिन्यानंतर त्यांना जाणीव झाली, मला मुंबईला जावे लागेल. मुंबई माझी वाट पाहते, सिनेमा माझी वाट पाहतोय. त्यांची सिनेमात गाणी लिहिण्याची प्रचंड इच्छा होती. प्रेम धवन यांच्या ओळखीतून त्यांना पहिला चित्रपट मिळाला, आझादी की राह पर. पण हा चित्रपट काही फार चालला नाही. त्यानंतर SD Burman यांनी संगीतबद्ध केलेला नौजवाचं ठंडी हवाए लहरा के आएला थोडीफार प्रसिद्धी मिळाली. पण त्याहूनही जास्त चांगले आणि गाजलेले गाणे ज्याच्यामुळे साहिरचा सिक्का पक्का झाला ते कुठले? त्याआधी या गाण्याची गोष्ट. मुंबईत अड्डा कल्चर नाही. इथले व्यापारी फक्त सिक्के मोजतात. या वातावरणात SDंचे मुंबईत मन लागेना. त्यांचे 3 चित्रपट आपटले होते. या सगळ्याला कंटाळून ते कोलकात्यात जायला निघाले. त्यावेळेस एस मुखर्जी यांच्याकडून समजूत काढली गेली. मशाल आणि बाजी चित्रपट आहेत, त्याची वाट पहा. त्यावेळी मशाल नावाच्या सिनेमातले मन्ना दे यांचे मत रो माता लाल तेरे बहु तेरे हे गाणे खूप चालले. बाजी चित्रपटही खूप गाजला. तेव्हा एस मुखर्जी त्यांना म्हणाले की मी तुला एका महिन्यासाठी कोलकात्यावर सुट्टीला पाठवतो. ते कोलकात्याला गेलेही. त्यावेळी कोलकात्यात म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या लोकांच्या तोंडी तदबीर से बिगडी हुई तकदीर बना ले, अपने पे भरोसा है तो एक दाव लगा ले हे गाणे ऐकले. हर्षभरानेच मुखर्जींना त्यांनी फोन केला. मुखर्जींनी त्यांना लगेच मुंबईत बोलावले. तदबीर म्हणजे युक्त्या प्रयुक्त्यांनी स्वतःचे नशीब बदल अशी ही गझल. पण हिंदी सिनेमात त्याचं कॅबरे गीत झालं, तेही क्या खाक वो जीना है जो अपने ही लिए हो, खुद मिटके किसी और को मिटने से बचा ले यासारखा अर्थगर्भ शेर कायम ठेवून. हिंदी सिनेमाच्या गाण्याला वेगळी विधा म्हणून, जॉनर म्हणून साहिरने निराळी ओळख मिळवून दिली. दुसऱ्या महायुद्धानंतर किस्मत, अनमोल घडी, रतन हे सिनेमे गाण्यांमुळे चालल्याचे लक्षात आल्यावर गाण्यांमधली गुंतवणूक स्टुडिओ मालकांनी वाढवली. अशा काळात साहिर मुंबईत आला. पण तुमच्या सुरावटीनुसार मी गाणे रचणार नाही, माझ्याकडे तयार कविता आहेत हे म्हणणे त्याने कायम ठेवले. तलखिया हा साहिरचा काव्यसंग्रह 1946चा आणि साहिरच्या कवितांवरच नव्हे तर व्यक्तित्वावर बेतलेला गुरुदत्तचा प्यासा 1957मध्ये प्रदर्शित झाला. त्यात जला दो इसे फूक डालो ये दुनिया आहेच, पण जाने क्या तूने कही जाने क्या मैंने सुनी बात कुछ बन ही गई सारखे उत्तम सिडक्शन सॉन्गसुद्धा आहे. कदाचित त्यावेळचा समाज फार सात्विक असल्याने त्यांना त्यातले सिडक्शन भिडलेही नसेल. पण देहाचा बाजार, उपासमार, विषमता या संदर्भातला सनाखा ए तकदीस ए मशरिक कहा है हा साहिरचा सवाल अर्थ पौर्वात्य संस्कृतीचा अभिमान बाळगणारे कुठे आहेत? मात्र सुशोभित शब्दात प्यासानं विचारला, जिन्हें नाज है हिंद पर वो कहा है, तो आजही लागू पडतो.
असेच अनेकांना वाटेल. कारण साहिर काय किंवा गुरुदत्त काय, निव्वळ त्या त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांवर भाष्य करण्यात धन्यता मानणारे नव्हते. कलेचे भान तत्कालिकापेक्षा वरचे असते हे त्यांना माहीत होते. इथे हे भान म्हणजे कवी हा नेहमी प्रस्थापिताविरोधच असतो, तो मानवतेचा चिरंतन कायदा सांगत असतो. उषःकाल होता होता काळरात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, हे सुरेश भट 1977मध्ये सांगतायत. ते तुम्हाला यापेक्षा निराळे वाटणार नाही. याचे कारण म्हणजे कवितेचे मूळ दुःखाच्या उद्गारात आहे. दुःख भावनेपासून आज आपण दूर पळतो, पण ती एक मुक्तिदायी भावना आहे. भटांच्याही कवितेत गझलमध्ये प्रेम आणि विद्रोह आहे. मी न साधी चौकशी केली घनांची, ऐन वैशाखातला मी पूर होतो सारखे भटांचे शेर अनेक. व्यवस्थेविरुद्धच्या रागाने पराकोटी गाठल्यावर कवीची प्रज्ञाच जणू त्याला प्रेमभावनेकडे वळवत असावी. सुरेश भटांचा प्रभाव माझ्यावर अतोनात होता. पण अलीकडे पुन्हा 2-3 दिवसात सुरेश भटांचे संग्रह वाचले तेव्हा त्यांच्या काही शब्दयोजना पटल्या नाहीत. गम और खुशी में फरक न महसूस हो जहा, या अवस्थेला पोचण्यासाठी कवीला कुठल्या धर्माची गरज नसते हे साहिरच्या गाण्यांमुळे पटते. हिंदी सिनेमातली गाणी हेच जणू आपले अध्यात्म ठरावे इतके काम साहिरने केले आहे. ते पाहिल्यावर धर्म, राजकीय निष्ठांपैकी घेतल्या जाणाऱ्या भूमिका अशा साऱ्या लौकिक बडीवाराच्या पलीकडे जाणे म्हणजे काय हे कळू लागते. साहिर आणि सुरेश भट यांच्याबद्दल आणखीही बोलता येईल, कारण आरती प्रभूंच्या शब्दात एकाच घनाच्या दोन आम्ही सरी, प्राणावर एक दुजी अंगावरी, असे या दोघांचे होते. धन्यवाद.